नमस्ते, Lajjat Jevnachi या चॅनलवर आपले स्वागत आहे. मैत्रिणीनो, आज जी मी रेसिपी बनवली आहे तर ती आहे कडव्या वालाची भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. इथे घेतले कडवे वाल. हे वाल मी बोरिक पावडर लावून ठेवलेली होती, त्याच्यामुळे मी थोडे धुवून घेतले आणि नंतर तव्यामध्ये भाजून घेतले. तडतड आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचे आणि नंतर कुकरमध्ये छान शिजवून घ्यायचे. हे बघा, आता हे कुकरमध्ये मी शिजवून घेतलेले, असे शिजवून घ्यायचं. बाकीचे साहित्य आहे, इथे आहे आलं लसूणची पेस्ट, टोमॅटो, कांदा, कांदा जर भरपूर घ्यायचा, हिंग, धनाजिरा पावडर, हळद, मसाला, गरम मसाला, जिरा, मीठ, खोबरं, कोथिंबीर एवढे साहित्य आणि तेल हे मी वापरणार आहे. गरम झाले, आता मी टाकते जिरं, त्यानंतर कांदा, कढीपत्ता, कांदा नरम होण्यासाठी आपण त्याच्यात थोडं मीठ टाकूया. चांगलं परतून घ्यायचं टोमॅटो आणि कांदा. त्याच्यानंतर हिंग टाकते थोडा. कडवे वाल असल्यामुळे त्याच्यात थोडं हिंग टाकायचं. जेव्हा आपल्या घरात भाजी वगैरे नसेल त्यावेळी ही भाजी आपण करू शकतो. ही भाजी जास्त करून रायगड जिल्ह्यात सगळी लोक करतात. रायगडमध्ये जे लोक आहेत ते जास्त प्रमाणात ही भाजी केली जाते. कडवे वाल किंवा वालाचं बिरडं हे रायगड भागात फेमस आहे. कुठलंही शुभकार्य वगैरे असेल तेव्हा ही वालाची भाजी बनवली जाते, वालाचं बिरडं वगैरे.
तर ह्याच्यामध्ये मी आलं लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे. त्यानंतर पाव चमचा हळद टाकते, 1 चमचा धना जिरा पावडर, 1 चमचा मसाला आणि काश्मीरी मीठ. तुम्हाला जेवढा तिखट लागेल तेवढं तुम्ही टाकू शकता. हे घेतलेलं आहे गरम मसाला. थोडा सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे ते सुद्धा टाकते. त्याचे तुम्ही किसून खोबरंसुद्धा घालू शकता, ओलं खोबरं. हे ओलं खोबरं मी थोडं भाजून घेतलेलं आहे. गॅस थोडा स्लो ठेवायचा. थोडीशी कोथिंबीर टाकते. आता हे मसाला छान तयार झालेले आहे. आता ह्याच्यामध्ये आपण वाल टाकूया, अख्खी वाल. आणि अगोदर आपण थोडं मीठ टाकलेलं आहे, त्याच्या अंदाजाने आपण मीठसुद्धा टाकूया. तुम्हाला गूळ आवडत असेल तर थोडं गूळ टाकलं तरी चालेल. छान परतून घ्यायचे, नंतर आपण त्याच्यात पाणी टाकणार आहोत. ग्रेव्ही हवी असेल तर ग्रेव्ही करायची किंवा सुकी भाजी पाहिजे असेल तर सुकीसुद्धा केली तरी चालेल. आपल्याला जसं पाहिजे तसं पातळ किंवा घट्ट त्याप्रमाणे पाणीसुद्धा ॲड करायचं. आता मीठसुद्धा टाकून झालं आहे. आता आपण छानपैकी उकळी आणूया. वरती झाकण ठेवते.
माझी कडवे वालाची ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा करून पहा. Thank you.